Audio Jungle. Audio Jungle.
दीनदुबळ्यांचा कैवारी, अन्यायाविषयी अहोरात्र झटणारे व्यक्तिमत्व आणि भारतीय संविधान घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष योद्धा म्हणायला हरकत नाही, कारण आज सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस आहे आणि या महापरिनिर्वाण दिवसानिमित्ताचं औचित्य साधून आज या ठिकाणी महाराष्ट्र दलित सेवा संघटना आणि बुद्ध समाजसेवा संघटना या वतीने आज हडपसर औद्योगिक वसाहत या एम I D C परिसरामध्ये कार्यक्रम जो आहे तो घेण्यात आलेला आहे. आपल्यासोबत यावेळेस महाराष्ट्र दलित सेवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष सरवदे आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, आज महापरिनिर्वाण दिवस आहे, दुःखद दिवस आहे असं म्हणायला हरकत नाही. कसं पाहता तुम्ही आजच्या कार्यक्रमात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला पाच लाख अनुयायांना घेऊन त्यांनी नागपूर या ठिकाणी बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्यावेळेस एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्यांनी त्यानंतर सांगितलं की मी पूर्ण भारत बौद्धमय करीन, परंतु त्याच्यानंतर त्यांचं एक महिन्यांनी निधन झालं आणि त्यानंतर त्यांचे स्वप्न अपुरे राहिले. म्हणूनसाठी मला असं वाटतं की बौद्ध समाजसेवा संघटनेच्या वतीने किंवा आपण या ठिकाणी पिंपळ बुद्ध विहाराच्या वतीने या ठिकाणी बुद्धविहार निर्माण केलेला आहे. तसंच मला असं वाटतं की तमाम देशातील भीमसैनिकांनी, बौद्ध बांधवांनी बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न साकार करण्यासाठी प्रत्येक गावोगाव आणि खेडेगावामध्ये बुद्धविहार उभे राहिले पाहिजे आणि बुद्धविहार उभे राहिल्यानंतर मुलांना शिक्षणासाठी किंवा आपल्या समाजासाठी कसं ते उपयोगात आणता येईल याच्यासाठी जर उपयोगात आणलं आपले बुद्धविहार तर मला वाटतं नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न साकार होतील. आणि आज मी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या दीन दलित दुबळ्यांसाठी खूप कष्ट घेतले आणि आपल्या देशाला घटना दिली आणि आजही देशाला पंच्याहत्तर वर्ष संपून पण आज देश सुरळीत चालत आहे. त्या बाबासाहेब आंबेडकरांना मी आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी त्यांना कोटी कोटी अभिवादन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
त्याचबरोबर आपल्यासोबत गोडबोले साहेब आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. काय सांगाल आजच्या दिवशी? त्याचबरोबर महाराष्ट्र दलित सेवा संघटनेचे पदाधिकारी संजय भाऊ रणदिवे पण आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल?
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सहा डिसेंबर दिन असल्यामुळं आज सोनेरी क्षेत्रातला हिरा हरपल्यानं प्रत्येक भारतीय ज्या पद्धतीने त्यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश देऊन गेलेले आहेत, त्यांच्या पावलावरती प्रत्येक भीमसैनिक हे चालला पाहिजे.
काय सांगाल दादा आजच्या दिवसाबद्दल?
आजचा जो दिवस आहे म्हणजे वर्षाचे बारा महिने असतात, तर एप्रिल महिन्यामध्ये जो आमचा उत्साह असतो त्या पद्धतीने डिसेंबर महिन्यामध्ये सहा डिसेंबरला आमचे दलित बांधव आहेत ते थोडंसं दुःखीच असतात आजच्या दिवशी. म्हणजे आम्ही थोडक्यात ब्लॅक डे म्हणतो आणि त्या पद्धतीने साजरा करतो. घरोघरी बाबासाहेबांची प्रतिमाची पूजा करतात आणि आमच्या भागामध्ये बुद्धविहार असेल तर तिथं येऊन आम्ही वंदना वगैरे घेऊन तिथे हे करतो.
जसं की तुम्ही आता बोलताना म्हणलं की दलित समाज हा आजच्या दिवसाला ब्लॅक डे अशा प्रकारे साजरा केला जातोय. ब्लॅक डे कसं म्हणता येईल, कारण की आपण जर पाहिलं तर भारतीय घटनेचे भारतीय संविधान घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हुकुमशाहीमधनं आपल्याला लोकतंत्र दिलं, लोकशाही दिली, जगण्याचा अधिकार दिला, कुठल्याही प्रकारचा भेदभाव केलेला नाहीये. मग या गोष्टीला आजच्या दिवसाला ब्लॅक डे कसं म्हणता येईल? त्यावर
म्हणजे आमचे जे होते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, म्हणजे आज ते आमच्यातनं हरपले गेले तर ते आमच्यासाठी ब्लॅक डे म्हणूनच साजरा करतो ना. आज माझा मुलगा अकरा वर्षाचा आहे, साधारण अकरा वर्षाचा, त्यांनी सकाळी मॉर्निंगमध्येच मला बोलला, बोलले पप्पा आज ब्लॅक डे. म्हणजे आमच्या घरामधले लहान लहान मुलांपर्यंत पण ते डाउनलोड झाले की सहा डिसेंबर म्हणजे हा ब्लॅक डे असतो.
त्याचबरोबर आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल आजच्या दिवसात? काय सांगाल?
आज सहा डिसेंबर, आज खूप दुःखाचा दिवस असतो. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांचे निधन झाले, बाबासाहेबांचे निधन झाले. तर आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज महापरिनिर्वाण दिन आज पाळला जातो. लाखो अनुयायी मुंबईतील चैत्यभूमी येथे अर्पण श्रद्धांजली अर्पण करतात. त्यामुळे माझेही कोटी कोटी प्रणाम.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी जर पाहिलं तर आजचा दिवस खऱ्या अर्थाने दीनदुबळ्यांसाठी, दलित समाजासाठी खूप दुःखाचा दिवस आहे असा देखील आपल्याला या ठिकाणी प्रतिक्रिया मिळत आहेत. परंतु दुसऱ्या बाजूने जर पाहिलं पूर्ण भारताला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकतंत्र दिलं, लोकशाही दिलं, हुकुमशाहीमधून आझादी दिली, खऱ्या अर्थाने जीवन जगण्याचा एक अधिकार दिलेला आहे आणि संविधान दिलेलं आहे. त्यामुळं एकीकडे जर पाहिलं तर एकीकडे खुशी सुद्धा वाटते आणि दुसरीकडे पाहिलं तर दुःख सुद्धा वाटते. अशा प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्र दलित सेवा संघटनेच्या बुद्धविहार या ठिकाणी आपल्याला देण्यात आल्या. कॅमेरामॅन विजय कोळीस्वामी, मनीष कांबळे, हडपसर.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.